नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे काही शेतकरी मित्रांच्या मनामध्ये येणारे प्रश्नांचे उत्तरे घेणार आहेत की मला जमीन एक एकर आहे आणि मला जर सोलर पंप पाच एच पीचा हवा असेल किंवा साडेसात एच पीचा हवा असेल तर अशा प्रकारे मी या सोलर पंप योजनेचा लाभ घेऊ शकतो का? ह्या सर्व प्रश्नांची माहिती आपण व्हिडिओमध्ये घेणार आहे. तसे मित्रांनो, यासाठी किती एकरला कोणता सोलर पंप घेता येणार आहे ही सर्व माहिती आपण घेणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपण आपल्या चॅनेलच्या माध्यमातून घेत असतो आणि ते तुम्हाला भेटत राहतील. तर चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, या ठिकाणी जर आपण सर्वात प्रथम बघितले तर या ठिकाणी आपण जर बघितले तर जमिनीचे क्षेत्र आणि एकर यानुसार मिळणारा जो सोलर पंप म्हणजेच पंपाची जी क्षमता आहे, पाच एच पी असेल, तीन एच पी असेल, साडेसात एच पी असेल, अशी जी क्षमतेनुसार जे काही जमिनीच्या क्षेत्रानुसार सोलर पंप दिले जातात हे आपण बघणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी सर्वात म्हणजे पहिल्यांदा एक एकरपर्यंत शेतजमीन असलेले शेतकरी मित्रांना या ठिकाणी तीन H P D C solar pump जो आहे हा सोलर पंप या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पाच एच पी घ्यायचा असेल किंवा साडेसात एच पी घ्यायचा असेल हा सोलर पंप तुम्ही योजनेच्या माध्यमातून घेऊ शकणार नाही, तुम्ही वैयक्तिकरित्या खरेदी करू शकता. तसे मित्रांनो, या ठिकाणी दोन नंबरला म्हणजे एक हेक्टर ते दोन हेक्टरपर्यंत मर्यादा जी आहे ही जी शेतजमीन जे शेतकरी मित्रांकडे आहे ह्या शेतकरी मित्रांना पाच H P D C solar pump मिळणार आहे योजनेच्या माध्यमातून. तर मित्रांनो, दोन हेक्टरपेक्षा जर जास्त तुमच्याकडे पाच हेक्टरपर्यंत जर शेतजमीन आहे किंवा त्यापेक्षा जास्त शेतजमीन आहे तर तुम्हाला या ठिकाणी साडेसात एच पी डी सी जो सोलर पंपाच्या माध्यमातून डी सी जी मोटर मिळते हा सोलर पंप तुम्हाला मिळणार आहे. हे आपण जाणून घेतलेले आहे की आपल्याला किती हेक्टर जमीन असेल तर कोणता सोलर पंप मिळणार आहे. तसे मित्रांनो, या ठिकाणी आपण आता बघणार आहे की आपल्या जि-, कोणत्या जिल्ह्यामध्ये सध्या कोठा उपलब्ध आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये कोठा उपलब्ध नाही, आणि हा कोठा जर आपल्या जिल्ह्यामध्ये उपलब्ध नसला तरी आपल्याला सोलर पंप मिळणार की नाही, ह्या प्रश्नाचे उत्तर आता आपण घेणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी सर्वात प्रथम कोठा उपलब्ध असलेले जे जिल्हे आहेत ह्या जिल्ह्यांची आपण लिस्ट बघणार आहे आणि त्यानंतर कोठा उपलब्ध नसलेले जिल्हे जे आहेत लिस्ट जी आहे ही बघणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्वात प्रथम कोठा उपलब्ध असलेले जिल्हे जे आहेत अकोला, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, कोल्हापूर, लातूर, नागपूर, पालघर, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, ठाणे, वर्धा व वाशिम व यवतमाळ अशा प्रकारचे हे जिल्हे जे आहेत ह्या जिल्ह्यामध्ये सध्या कोठा उपलब्ध आहे.
आणि नंतर जर बघितले तर या ठिकाणी कोठा उपलब्ध नसलेले जिल्हे जे आहेत हे अहमदनगर आहे, औरंगाबाद आहे, बुलढाणा, बीड, धुळे, हिंगोली, जळगाव, जालना, मुंबई, मुंबई उपनगर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, परभणी, सोलापूर अशा प्रकारची जी हे जिल्हे आहेत ह्या जिल्ह्यामध्ये सोलर पंपाचा कोठा उपलब्ध नाही. ह्या जिल्ह्यांना सोलर पंप मिळणार नाहीत का, तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल. तर ह्या पण जिल्ह्यांना सोलर पंप मिळणार आहेत, पण ज्या जिल्ह्यामध्ये कोठा उपलब्ध आहे आणि त्या जिल्ह्यातील शेतकरी मित्रांनी जर कमी अर्ज केलेले असतील किंवा त्या जिल्ह्यामध्ये अर्ज कमी पात्र झालेले असेल, अशा शेतकरी मित्रांचे उर उर्वरित जो कोठा आहे हा कोठा दुसऱ्या जिल्ह्याला, ज्या जिल्ह्यांकडे कोठा उपलब्ध नाही त्या जिल्ह्यांना कोठा हा पाठवला जातो. तर अशा प्रकारे हे कोठा जो आहे, हा सोलर पंपचा कोठा जो आहे, ह्या कोठ्याची देवाणघेवाण होत असते. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्या मनामध्ये हे असे प्रश्न गोंधळत असतात आणि हे प्रश्नांचे उत्तर आजच्या व्हिडिओमधून आपण समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला आतापर्यंत आणि सबस्क्राईब नसेल करेल तर सबस्क्राईब करून घ्या, जवळचे बेल आयकॉन ऑलवरती क्लिक करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघायला भेटत असतात. तर भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.